मी पी के आणि आपण बघत आहात रानातली पाखरं. रानातली पाखरं चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आपल्यासाठी आज एक नवीन माहिती घेऊन आलो आहे. आता शेतीचा हंगाम तर चालू झालाच आहे. याच्यामध्ये शेतीची कामंसुद्धा चालू झाली आहेत. आता आता वेळ आहे फवारणीची, औषधी फवारणी, खत टाकणी आणि विविध प्रकारचे आज रोग वगैरे शे शेत शेतावरती त्या पिकांवरती येत असतात. तर याच्यामध्ये आपण या विषयावरती बोलणार आहोत, कीटकनाशके फवारताना स्वतःची घ्यावयाची काळजी. तर याच्यामध्ये चार प्रकारची सु चार प्रकारची झहर येत असतात. याच्यामध्ये एक अत्यंत विषारी असतो, एक फार विषारी असतो आणि एक साधारण विषारी असतो आणि एक किंचित विषारी. तर आपण जर का जशा पद्धतीनं कशा पद्धतीने किती प्रमाणात विषारी आहे हे बघून आपण फ आपली स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. तर त्यामध्ये आपण पुन्हा फवारणी करत असताना फवारणी करत असताना हातामध्ये ग्लॉव्ज, मोक्या डोक्यावरती पाणी शोषून घेणारा हेड, त्याचप्रकारे पायामध्ये रबरी जुते हे असणे आवश्यक आहे. जोपर्यंत ही आपल्याला आपली स्वतःची सुरक्षा करण्यासाठी या गोष्टी असणे आपल्याला ठेवाव्या लागतात. तर फवारणी अशा प्रकारे करावी जे तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेलच, तर त्या प्रकारे फवारणी केली तर उत्तम राहते. आणि ते तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे विष औषधाचे प्रमाण असतात आणि कोणताही फवारणी करत असताना जो आपल्याला मार्गदर्शक आहे त्या मार्गदर्शकाच्या सल्ल्यानुसारच फवारणी केली पाहिजे. याच्यानं काय होते, आपल्या फवारणीची औषधीची सुद्धा बचत होते आणि फवारणी किती प्रमाणात केली पाहिजे, कशी केली पाहिजे या गोष्टीच्या सुद्धा आपल्याला माहिती मिळते. तर आणि एखादी औषधी आपण मिश्रण करतो, मिश्रणामध्ये कोणत्या औषधीचं किती प्रमाण असायला पाहिजे, मिश्रणाची कोणी सांगितली आपल्याला मार्गदर्शकाच्या सांगण्यानुसारच त्याचं मिश्रण करावं, अदरवाईज मिश्रण करू नये आणि मिश्रणाचा तपशील आपल्याकडे ठेवावा. त्याचप्रमाणे स्वतःच्या सुर सुरक्षेसाठी तर शेतावरती आपण जे फवारणी करतो ते फवारणी कधी काल आपण फवारणी करत असताना हवेचा दाब जिकडे ज्या वाऱ्यानं हवा येत असली त्या वाऱ्याच्या दिशेनं हवा मुळीच फवारणी करू नये. त्यानंतर स्वतःची आपण तर काळजी घेतोच आणि स्वतःच्या काळजीच्या सोबत सोबत इतरांचीही काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर कशी बघा, फवारणी केल्यानंतर जो डब्बा असते, डब्बा आपण वाहत्या पाण्यामध्ये धुवू नये. त्यानंतर जो औषधाचा किंवा विषार विषाचा जो डब्बा आहे तो व इतरत्र कुठेही न फेकता तर त्याला पुरून टाकावी त्याची किंवा विल्हेवाट लावावी त्याची. आणि इतरांच्या काळजीसाठी ज्या शेतामध्ये ज्या वावरामध्ये आपण फवारणी केली त्या वावराच्या कडेला किंवा बांध्यावरती कुठंतरी एका काडीवरती किंवा झाडावरती आपण जो पॅकेट फवारलेला पॅकेट आहे तर कुठेही जाण्याची काही गरज तर नाहीच, आपल्याकडे पॅकेट तर असतेच. <laughs> आणि ते पॅकेट एखाद्या काडीला किंवा एखाद्या फांदीला टांगून ठेवलं तर सहज समजू शकेलच की दुसऱ्या त्या या वावरामध्ये किंवा या शेतावरती फवारणी केली आहे. म्हणजे याच्यानं काय होईल, तो पुढचा व्यक्ती गवत घेणार नाही किंवा त्यांचं गुरंढोरं येण्यासाठी तो सावध असेल. तर त्याच्यामध्ये एवढं आणि एवढंच सांगणं राहील तुम्हाला. आणि तसं तर हा चॅनल नवीन आहे आणि नवीन चॅनल असल्याकारणानं फारशी माहिती पुन्हा आपण पुरवू पुन्हा आणखी
मादक पदार्थाचे सेवन.
मादक पदार्थ. त्यानंतर चालू त्यानंतर फवारणी करत असताना आपण कोणाला सवक असते मादक पदार्थ किंवा खर्रा, पान, बिडी, तंबाखू अशा प्रकारचे कसल्याही प्रकारचे व्यसन करूच नये, करूच नये. एक नाही केलेलं म्हणजे याच्यानं स्वतःच्या तोंडामध्ये किंवा स्वतःच्या शरीरामध्ये विविध घटक जाण्याची शाश्वती असते. त्याच्यामुळे आपण दग माणूस दगावण्याची सुद्धा जास्त शक्यता असते. आणि काही जर का आपल्याला वीजबाधा झाली किंवा आपल्याला काही कमी जास्त आढळलंही, वीजबाधा होण्याचं काही प्रमाण जरी दिसलं आणि डोकं दुखणे, अंग दुखणे, अंग डुललं लुलं वाटणे अशा प्रकारचं काही समजलं तर वेळीच वैद्यकीय अधिकाऱ्याचा सल्ला सल्ला घ्यावा वैद्य किंवा डॉक्टरांचा सल्ला घेत घेतल्यानंतर मात्र एक मात्र डॉक्टरांकडे जात असताना जात असताना जो आपल्या औषधाचा स्टिकर आहे किंवा लोगो आहे त्या स्टिकर घेऊन जावा. याच्यानं काय होईल की आपल्याला माहिती मिळेल की कसल्या प्रकारची आणि कोणती औषधी फवारलेली आहे हे आपल्याला माहिती कळेल आणि त्या पद्धतीने उपचार करण्यासाठी डॉक्टरांना सुद्धा तसं सोयीस्कर होईल. तुम्हाला पुन्हा आणखी काही याच्यावरती तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर आमच्या खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन त्याचे कमेंट्स करा आणि आम्हाला काही माहिती कमी जास्त किंवा काही सांगायची असेल काही किंवा काही माहिती करून घ्यायची असेल तर ते तुम्ही तिथून कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला कम माहिती विचारू शकता. त्यानंतर video आवडला तर नक्की लाईक करा आणि आम्हाला लाईक करून आम्हाला सांगा की आम आमचा video तुमचा video आवडलं आणि <laughs> आवडलं नसेल तर नक्की मात्र डिसलाईकसुद्धा करा. आणि पुढची येणारी जी video आहे, आता मी भरपूर व्हिडिओसुद्धा टाकणारच आहे याच्यावरती, तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल, तुमच्या शेतीच्या कोणत्या सगळ्याच क्षेत्रामध्ये आणि विविध याच्यामध्ये आयुर्वेदाबद्दल भरपूर सारे व्हिडिओ टाकणार आहे तुम्हाला आणि तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि तुमचं प- याच्यामध्ये याच्यानं तुमचा वेळ वाचा वाया वेळसुद्धा वाचेल, पैसासुद्धा वाचेल. त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. याच्यानं काय होईल की तुमच्या सबस्क्राईब एक सबस्क्राईब केल्यानं आमची येणारी पुढची जी व्हिडिओ आहे ते तुम्हाला ॲटोमॅटिकली त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला तसं पाहायला सोयीस्कर येईल. धन्यवाद. आजच्या पुरतं इथंच.